जो करता है इंसान, उसका कभी ना होता कल्याण. नशे की लत जो जारी है, ये सबसे बड़ी बीमारी है. मेले लग जाते हैं शमशानों में, आज उसकी तो कल अपनी बारी है. मित्र हो, शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती? देवदेश अन धर्मासाठी प्राण घेतले हाती. अशा देशभक्ती आणि राष्ट्रशक्तीचा वारसा सांगणारी युवा पिढी जेव्हा नशेच्या आहारी जाते, मैदानावरील खेळांपेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तंबाखू, गुटखा, दारू, ड्रग्ज, सिगारेट यांच्या मोहजाळ्यातच आजच्या पिढी जेव्हा संपून जाते, तेव्हा व्यासपीठाला एक विषय मिळतो, नशामुक्त अभियान. नमस्कार श्रोते होत, आदरणीय व्यासपीठ, ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारे गुरुजन वर्ग, सुद्धा परीक्षक आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी जैष्णवी मिलिंद सावंत, जिल्हा परिषद केंद्र शाळा निगडी खुर्दमधील इयत्ता सातवीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते नशामुक्त अभियान. श्रोते होत, माझी मातृभूमी भारत, ज्याने नेहमीच वासुदेव कुटुंबकम यांच्या विचारांना जन्म दिला आहे. माझी मातृभूमी भारत, ज्याच्या साधेपणा आणि समृद्धीमुळे संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे आणि आज त्याच मातृभूमीतील तरुण नशेच्या आहारी जात आहेत. अंमली पदार्थांच्या व्यसनाने आजच्या तरुणाला अशा प्रकारे विळखा घातला आहे, ज्याच्याप्रमाणे एक शिकारी आपली शिकार पकडतो. सध्या भारतात जवळजवळ 16 करोडपेक्षा जास्त व्यक्ती नशेच्या आहारी गेले आहेत. त्यामध्ये संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेले आपले महाराष्ट्र देखील वेगाने पुढे जात आहे. नशा ही एक अशी समस्या आहे, ज्यात नशा करणाऱ्या एका व्यक्तीसोबत त्याचे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. कुटुंब उद्ध्वस्त झाल्यावर समाज उद्ध्वस्त आहे. समाज उद्ध्वस्त झाला तर अखंड भारत देशात उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. नशा व्यसनाधीनता तंत्र प्रणालीसारखी आहे. फक्त एक पाऊल उचलून ठेवायची गरज. आणि तुम्ही जसे एक पाऊल उचलून ठेवता, तुम्ही नशेच्या आहारी जाता हे तुम्हाला भान देखील राहत नाही. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, दशा देश की क्यों डगमगाने लगी, जवानी क्यों नशे में जाने लगी. काय झालंय काय माहिती, काय झालंय काय माहिती आपल्या परंपरेला. कोणतेही शुभ कार्य असो, लग्न असो, सण असो की उत्सव असो, त्यात नशा केल्यानंतर पूर्णत्वासच जात नाही. मोठमोठे व्यक्ती, हिरो हिरोईन दारू पिणे ही एक फॅशनच समजत आहेत आणि आजची तरुण पिढी नशे ही एक फॅशनच समजत आहेत, ज्यामुळे दररोजच अघटित अपघाती घटना घडत आहेत, ज्यामुळे एक बहीण आपला भाऊ, एक पत्नी आपले सौभाग्य आणि म्हातारपणात आई वडिलांचा आधार असलेला त्यांचा मुलगा गमावून बसण्याची वेळ आली आहे. नशा व्यसन अगदी जीवाची हौस म्हणून होते. एक सिगारेट आणि एक दारूची बाटली याने काय होते म्हणत म्हणत कधी एक सिगारेट आणि कधी एक दारूची बाटली आपली दररोजची सवय होऊन जाते हे आम्हा भावांना कळत सुद्धा नाही.
अहो, क्षणिक सुख आयुष्यातील दुःख होऊन जातं हे कळत देखील नाही. पण काय हे नशा व्यसन सोडू शकत नाही का? त्यावर उत्तर असेल, हो, नशा व्यसन सोडू शकतो. व्यसन संपवण्याकरिता आपल्याला याच्या मुळापर्यंत जावे लागेल. आम्हा लहान मुलांना चांगलं आणि वाईट यातला फरक सांगावे लागेल. आयुष्यात कितीही कठोर प्रसंग आले तरी नशेचा आधार घ्यायचा नाही हे ठणकावूनच सांगावे लागेल. आजकाल भारत सरकार वेगवेगळ्या अभियानामार्फत, स्पर्धेमार्फत, विविध योजनामार्फत आपल्याला सतर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मनाला हा प्रश्न पडतो की हे प्रयत्न कधी यशस्वी होतील आणि हे प्रयत्न यशस्वी करण्याची जबाबदारी कोणाची आहे? त्यावेळेस आपसुकच उत्तर मिळतं, आपल्या सर्वांची आहे. होय, आपल्या सर्वांचीच आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणत असत की कोणत्याही देशाची ताकद तिथल्या तरुणांच्या हातात असते. त्याने जर मनात आणले तर तो देशाला रसातळाला नेऊ शकतो आणि ठरवलंच तर विश्ववंदन देखील करू शकतो. तर चला, आपण सर्वजण जागे होऊया. मला सांगा, 133 करोड लोकसंख्येचा एक भाग तुम्ही आहात आणि त्याच 133 करोड लोकसंख्येचा एक भाग मी आहे. तुम्ही स्वतःला जागे करा, मी स्वतःला जागे करते. एक दिवस हा अखंड भारत नशा नशा तुमच्या झाल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही. तो चलिए, एक जंग का ऐलान करते हैं, जंग उन मन मस्तिष्क के खिलाफ जो हमें नशे के प्रति आकर्षित करती है, जंग उन लोगों के खिलाफ जो नशे का प्रचार करती हैं. तभी तो होगा एक अखंड आत्मनिर्भर नशा मुक्त भारत, नशा मुक्त भारत. मित्रो, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की जर व्यसनच करायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तानाजी, येसाजी, बाजी यांच्या विचारांचं करा. अहो, व्यसनच करायचं असेल तर डॉक्टर APJ Abdul Kalam, Swami Vivekananda, Shahu, Phule, Ambedkar यांच्या विचारांचं करा, यांच्या विचारांचं करा, यांच्या विचारांचं करा. धन्यवाद.